चिंचणी मार्ग वाणगावकडे जाणारा तणाशी आसनगाव मुख्य रस्ता खोदल्याने नागरिकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागले. जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा योजनेचे काम करणाऱ्या ठेकेदारांनी मंगळवारी अचानक तणाशी आसनगाव रस्ता खोदला. या मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असताना या ठिकाणी पर्यायी कोणताही मार्ग ठेवण्यात आला नव्हता. यामुळे सायंकाळी या रस्त्यावर प्रवास करणाऱ्या नागरिकांना साधारण 3 तास तात्कळत उभे राहावे लागले. या ठिकाणी काही नागरिकांनी जाब विचारला असता ठेकेदाराच्या गावगुंडांनी त्यांच्यासोबत हुज्जत घालण्याचा प्रयत्न केलाय. मुख्य रस्ता खोदताना संबंधित ग्रामपंचायतीची पूर्वपरवानगी घेऊन पर्यायी रस्ता उपलब्ध करून देणे गरजेचे असते. मात्र याकडे दुर्लक्ष करत मनात येईल तेव्हा या भागामध्ये रस्ते खोदले जात असल्याचे पाहायला मिळालंय. याबाबत तणाशी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक दिनेश पाटील यांना विचारणा केली असता हे काम जिल्हा परिषदेचे आहे असे सांगत या विषयातून अंग काढण्याचा प्रयत्न केला. नागरिकांना होणारी गैरसोय व जिल्हा परिषदेचे सुरू असलेले काम याबाबत जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांना पालघर दर्पणकडून फोन करून कल्पना दिली असता त्यांनी विषयाचं गांभीर्य लक्षात न घेता उद्या याबाबत बघतो असे सांगितले असल्याने नागरिकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागले. मात्र लोकप्रतिनिधी नागरिकांच्या समस्यांकडे किती गांभीर्याने पाहतात हा मोठा प्रश्न उभा राहिला आहे.